किल्ले संतोषगड Satara जिल्ह्यातील Phaltan जवळ वसलेला एक छोटेखानी किल्ला. साधारणतः 2900 फूट उंचीच्या या संतोषगडास ताथवड्याचा किल्ला असंही म्हणतात. सह्याद्रीची मुख्य डोंगररांग प्रतापगडापासून तीन भागांमध्ये विभागली गेलेली आहे. शंभू महादेव रांग, बामणोली रांग आणि म्हसोबा रांग. यापैकी म्हसोबा डोंगर रांगेवर संतोषगड, Varugad, mahimangad आणि vardhangad हे किल्ले आहेत. संतोषगड हा किल्ला तीन भागात विभागलेला. पहिल्या टप्प्यावर संरक्षण तटबंदी, तर दुसऱ्या टप्प्यावर माचीचा भाग आणि सर्वात वरचा बालेकिल्ल्याचा भाग. येथून वर थोडी उजवीकडे सरकत जाणारी वाट आपल्याला थेट किल्ल्याच्या दरवाजातच घेऊन जाते. येथून आत गेल्यानंतर बालेकिल्ल्याचा मुख्य दरवाजा लागतो. हा दरवाजा गोमुखी बांधणीचा असून हा निश्चितच शिवकालात बांधला गेलेला असावा. या गडाचे ऐतिहासिक महत्त्व सांगायचे झाले तर विजापूरहून होणाऱ्या स्वाऱ्यांना पायबंद बसावा तसेच स्वराज्याची ही बाजू मजबूत असावी यासाठी या परिसरात शिवछत्रपतींनी संतोषगड आणि Varugad हे शिलेदार उभे केले. आग्रा मोहिमेच्या सुमारास वारुगडचे ठाणे राजांनी जिंकल्याचेही सांगितले जाते. पुढे पेशवाईनंतर ते इंग्रजांच्या ताब्यात गेले. त्यांनी गडांच्या वाटा, महाद्वारांच्या कमानी पाडल्या. भग्न अवशेषांमध्ये इथला इतिहास आजही विखुरला असला तरी डोळसपणाने पाहताच तो उलगडू लागतो. थोडेसे पुढे चालत गेल्यावर उजव्या बाजूला तटबंदीत ही कमान दिसते. येथील बालेकिल्ल्याची तटबंदी आणि ताशीवकडे दृष्टिक्षेपास पडतात. दरवाजामधील पहारेकऱ्यांच्या देवड्या आजही सुस्थितीत आढळतात. आत शिरल्यानंतर समोरच हनुमानाचे टाके आहे. त्याच्याच मागे वाड्यांचे व घरांचे अवशेष आढळतात. धान्य कोठारांच्या भिंती उभ्या आहेत. याच्याच मागच्या बाजूला एक भला मोठा खड्डा आहे. लांबवरून पाहिल्यास एखादी विहीरच वाटते, पण जवळ गेल्यावर समजते की खाली एक मोठे प्रचंड पाण्याचे टाके आहे आणि टाक्यात उतरण्यासाठी चक्क कातळभिंत कोरून ताशीव पायऱ्या कोरलेल्या दिसतात. पायऱ्या उतरून टाक्यात गेल्यावर शंभू महादेवाचे मंदिर आहे.
छत्रपती शिवाजी महाराज व मिर्झा राजा जयसिंगाच्या पुरंदर तहानंतर मोगल मराठे संयुक्त फौजांनी 7 डिसेंबर 1665 रोजी जिंकला. त्यानंतर आदिलशहाने तो तह करून मोगलांकडून परत मिळवला. सन 1673मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी तो किल्ला पुन्हा जिंकून घेतला. तसेच 1675 व 1676मध्ये आजूबाजूचा प्रदेशही जिंकून घेतला. बालेकिल्ल्याचा आकार त्रिकोणी असून तिन्ही टोकांशी बुरुज आहेत. यापैकी दक्षिण बाजूच्या बुरुजाला चिखलती तटबंदी आहे. याच तटबंदीमधून एक चोरवाट काढलेली आढळते. तर मित्रांनो, संतोषगड हा किल्ला आम्ही साधारणतः 2 तासामध्ये पूर्णपणे पाहून वारुगडाकडे प्रस्थान केले. चला तर भेटूयात मग नेक्स्ट ट्रेकला किल्ले Varugad.